बांधकाम कामगारांच्या मागण्यांसाठी शिवसेनेचा हिंगोलीत मोर्चा. बांधकाम कामगारांच्या विविध मागण्यांसाठी शिवसेनेच्या वतीने जिल्हा कचेरीवर शुक्रवारी मोर्चा काढण्यात आला. येथील बांधकाम कार्यालयात अधिकारी यांचा मनमानी कारभार वाढला असून कामगारांची पिळवणूक वाढली आहे. बंद पडलेल्या खऱ्या कामगारांच्या नोंदण्या पुन्हा सुरू कराव्यात. एजंट लोकांचा वाढता वावर, जिल्हा कामगार कार्यालयातील सर्व कर्मचाऱ्यांना बदलून टाकणे, हे सर्व कर्मचारी कामगार अधिकाऱ्यांच्या प्रमाणे चालतात. कामगार अधिकारी चार चार दिवस येत नाहीत. परभणीच्या नावाखाली दांड्या मारण्याचे काम अधिकारी करत आहेत. या मागण्यांसाठी शुक्रवारी शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. मोर्चा दाखल होताच निवासी उपजिल्हाधिकारी गणेश महाडिक यांच्याकडे निवेदन सादर करण्यात आले. हा मोर्चा जिल्हाप्रमुख गोपू पाटील यांच्या अध्यक्षतेखाली काढण्यात आला. यावेळी शेख खलील बेलदार, अब्दुल्ला पठाण, सोपान पाटील, फेरोज पठाण, शेख जाहीर यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने मोर्चात सहभागी झाले होते. एस नाईन टीव्ही प्रतिनिधी चंद्रकांत वैद्य, हिंगोली.
या हिंगोलीमध्ये तुमच्या माझ्या हिंगोली जिल्हा आहे, कमीत कमी आता डोंगरकड्यापासून यायचं म्हणलं, कुरुंद्यापासून तिकडे बॉर्डरपासून यायचं म्हणलं तर कमीत कमी आपल्याला सा सत्तर ऐंशी शंभर किलोमीटर तुमच्या माझ्या डिस्टन्स काढून इथं यावं लागते. त्याच्यासाठी पूर्ण दिवस त्या मजूरदाराचा चालला. आमची ही मागणी राहील की प्रत्येक तालुक्याला तुमचं वा तिथं ऑफिस राहिलं पाहिजे आणि प्रत्येक तालुक्याला तुमच्या माशासाठी तिथं त्या तालुक्यावर वाटप झालं पाहिजे. आता कुरुंदा मोठा आहे, तिथला भाग मोठा आहे, कुरुंद्याला त्यांचं म- बांधकाम कामगाराचं ऑफिस झालं पाहिजे, तिथंच वाटप झालं पाहिजे. बाळापूरला तुमच्या माशासाठी मोठं क्षेत्र आहे, ऐंशी नव्वद गावं तिथं तुमच्या माशासाठी अटॅच आहेत, तिथं ते ऑफिस झालं पाहिजे आणि तिथंच वाटप झालं पाहिजे. या ही पण आमची प्राधान्याने मागणी मागणी राहणार आहे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.